शहराचा मानबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामगणेश गडकरी रंगायतनच्या प्रदीर्घ कालानंतर नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यानंतर नाट्यगृहात नाटकाची तिसरी घंटा वाजण्याऐवजी राजकीय कार्यक्रमांचा भोंडला अधिक रंगल्याचंच दिसून आलं. त्यामुळे नाट्यगृह नेमकं कुणासाठी, नाटकाच्या प्रयोगांसाठी की राजकीय कार्यक्रमांसाठी, असा सवाल आता कलाकारांसह नाट्यप्रेमींमधून विचारला जाऊ लागलाय. रामगणेश गडकरी रंगायतनच्या वास्तूच्या दुरुस्तीचं काम ठाणे महापालिकेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलं. त्यामुळे गडकरी रंगायतन हे दुरुस्तीच्या कामासाठी मागील आठ ते दहा महिन्यांपासून बंद होतं. प्रदीर्घ कालावधीनंतर गडकरी रंगायतन नव्या रूपात सुरू झालं. त्याचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. या ठिकाणी नाटकाच्या प्रयोगांऐवजी राजकीय कार्यक्रमांचा भोंडला रंगल्याचं दिसून आलं. त्यामुळे कलाकारांसह नाट्यप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. या नाट्यगृहात पहिलाच कार्यक्रम शिंदे सेनेच्या वतीनं मंगळागौराचा आयोजित केला होता. त्यावेळेला शिंदे यांनी लाडकी सून योजनेची घोषणा करून टाकली. त्यानंतर एकवीस तारखेला याच नाट्यगृहात मनसेच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन केलं होतं, परंतु ऐनवेळेस हा कार्यक्रम रद्द झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. अशातच गणेश नाईक यांचा जनता दरबार हा डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित केला होता. मात्र राजकीय वातावरण चांगलंच तापल्यानं आणि शिंदेना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हेरण्यासाठी नाईकांचा जनता दरबार बावीस ऑगस्ट रोजी गडकरी रंगायतनमध्ये झाला. आता तेवीस तारखेला याच रंगायतनमध्ये संजय वाघुले यांच्या विश्वास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानंतर चोवीस ऑगस्ट रोजी पालिकेच्या वतीनं या ठिकाणी सकाळच्या सत्रात कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्याच दिवशी सायंकाळी ठाकरे सेनेचे माजी खासदार राजन विचारे यांच्या आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं देखील एका कार्यक्रमाचं आयोजन केल्याची माहिती गडकरी रंगायतन व्यवस्थापनानं दिली आहे.